सर्वांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आजपासून राज्यात लागू मंत्रिमंडळ बैठक, त्यामध्ये दोन धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर दर महिन्याला अठरा हजार रुपये आता मिळणार आहे. तर ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ही योजना लागू होणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज जे दोन काही मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दोन मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर आता पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, लातूर, बीड, धाराशिव, नागपूर, वर्धा, तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या जिल्ह्यांमध्ये जी काही रक्कम आता मिळणार आहे तर अठरा हजार रुपये. त्यानंतर तुम्हाला नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, तर एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचा सोळावा हप्ता, त्याचप्रमाणे पी एम किसानचा सोळावा हप्ता, नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता असे मिळून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सहा हजार रुपये जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे जे काही वयोश्री योजनासुद्धा आता लागू करणार आहे, तर त्यामध्ये वयोश्री योजनासुद्धा सुरू झालेली आहे. त्यामध्ये साठ वर्षावरील नागरिकांना आता महिन्याला तीन हजार रुपये इथं मिळणार आहे. तर त्याची नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहे. जर तुम्ही वयोश्री योजनेसाठी नोंदणी केलेली नसेल तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोण व्यक्ती पात्र राहणार आहे, अपात्र, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, पुरेपूर माहिती तुम्हाला आपला O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर या अठरा हजार रुपये जर तुम्हाला मिळवायचे असेल तर तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, स्टेप बाय स्टेप फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही, तर व या योजनेचा लाभ तुम्ही कशाप्रकारे घेऊ शकता, कोणते शेतकरी त्याचप्रमाणे कोणती व्यक्ती पात्र राहणार आहे, कोणत्या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, ए टू झेड माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.